नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक चौवेचाळीस चाळीसशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मानवत बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक चारशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. घाटंजी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. घनसावंगी बाजार समिती जात लोकल आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जामनेर बाजार समिती जात हायब्रिड आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चारशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक तीन तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल आवक तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल.
हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक सहा हजार क्विंटल, मनवत बाजार समिती आवक तीन हजार चारशे क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक दोन हजार पाचशे क्विंटल, घाटंजी बाजार समिती आवक दोन हजार दोनशे क्विंटल आणि सिंदी सेलू बाजार समिती आवक एक हजार आठशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आली होती चार हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अठरा हजार दोनशे सहा क्विंटल, म्हणजे एकूण तेरा हजार आठशे एकोणसाठ क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला इथे मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.